जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सासवड पुणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व कर्जतचा पुष्पा गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक तेवीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जाने व कर्जतच्या पुष्पाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे सर्जाला व पुष्पाला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता आजच्या सासवड मैदानामध्ये सर्जा व पुष्पा प्रथम क्रमांक करतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.